श्रीकृष्ण म्हणतात, कोणी तुमच्याबरोबर अचानक बोलणं बंद केलं तर. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका. चांगले लोक आयुष्यामध्ये सारखे सारखे येत नाहीत. सहन केलं जे सहन करायचं होतं, आता फक्त जगायचं आहे सगळ्यांकडे दुर्लक्ष करून. विसरणं अवघड असतं, तरीही लोक विसरतातच. डोळ्यांनीसुद्धा जखम होते जेव्हा कोणी पाहून दुर्लक्ष करतं. डोळे जर उदास असतील तर तुम्ही कितीही हसले तरीही ते डोळ्यांमध्ये दिसतेच. खूप विचित्र आहेत या जगातील लोक. त्यांना जेवढे प्रेम देईल तेवढे ते जास्त दुःख देतात. टेन्शन हे असं गिफ्ट आहे जे आपलेच लोक आपल्याला देतात. बऱ्याचदा आयुष्यातील खास लोकच खास दुःख देतात. लोकांकडूनच शिकलो आहे, जास्त गोड बोलणारे लोक आतून कडू असतात आणि कडू बोलणारे लोक आतून चांगले असतात. काही कठीण निर्णय घ्यावे लागतात भविष्यकाळ चांगला बनवण्यासाठी. स्वतःबरोबर खूप लढावं लागतं बरोबर रस्त्यावर चालण्यासाठी. मी दुसऱ्यांसारखा कधीही बनू शकलो नाही आणि मला माझ्यासारखं कोणीही मिळालं नाही. हसू खोटंसुद्धा असू शकतं. माणसाला पाहणं नाही, समजून घेणं शिका. जर साथ देऊ शकत नसाल तर साथ निभावण्याचं वचन देऊ नका. तुम्हाला तर फरक पडणार नाही, पण समोरचा तुटून जाईल. जो जात आहे त्याला जाऊ द्या. तो आज थांबला तरीही उद्या निघून जाईल. जी व्यक्ती प्रत्येकाला इज्जत आणि प्रेम देते, खरं तर ती व्यक्तीसुद्धा खूप इज्जतदार असते. कारण एक माणूस दुसऱ्यांना तेच देतो जे त्याच्या जवळ असतं.
खूप जवळून पाहिलं आहे आयुष्याला, म्हणूनच सगळ्यांपासून दूर बसलो आहे मी. मला फक्त स्वतःला शोधायचं आहे, बाकी सगळं तर असतंच. कधीही कोणाबरोबरही बोलण्याची सवय लावून घेऊ नका. जेव्हा ती व्यक्ती बोलत नाही तेव्हा जगणं अवघड होतं. कोणी तुम्हाला समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगले लोक आणि चांगली पुस्तकं प्रत्येकाला समजत नाही. काही गोष्टी आणि काही आठवणी झोप उडवतात. माफी मागून काहीही होत नाही. काही गोष्टी मनाला खूप लागतात, ज्या कधीही विसरता येत नाहीत. जर जे पाहिजे ते मिळालं नाही तर जे मिळालं आहे ते जपून पहा. काही लोक तुम्हाला चुकीचं समजत असतील तर त्याचा फरक पडून घेऊ नका, कारण त्यांच्याबरोबर चांगलं वागण्यासाठी तुम्ही तुमचं खूप काही गमावून बसताल. वाईट वागणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये खोटा गर्व असतो. इथे लाज तर फक्त चूक नसलेल्या लोकांनाच वाटते. खूप फरक असतो मजा करणे आणि आनंदामध्ये. मजा करण्यासाठी पैशांची गरज असते आणि आनंदासाठी फक्त कुटुंब आणि मित्रांची गरज असते. निघून जातं आयुष्य हे शोधण्यामध्ये की काय होणार आहे. खरं तर हे माहीत नसतं की जे मिळालं आहे त्याचं करायचं काय. गरजेचं नाही की काही वाईट केलं तरच दुःख मिळतं. कधीकधी प्रमाणापेक्षा जास्त चांगलं असण्याची सुद्धा किंमत चुकवावी लागते. दोन प्रकारचे लोक असतात. एक, बरोबर राहण्यासाठी कारणं शोधतात आणि दोन, नातं तोडण्यासाठी कारणं शोधतात. कधीकधी आपण चुकीचे नसतो, पण आपल्याजवळ ते शब्द नसतात जे आपल्याला बरोबर सिद्ध करतील.
आपल्या लोकांना कमी लेखण्यासाठी बऱ्याच वेळा आपलीच लोकं आपल्याबद्दल चुकीच्या अफवा पसरवतात. मिळवा किंवा गमवा, पण तुमच्या स्वार्थासाठी कोणाचाही वापर करून घेऊ नका. रागावल्यामुळे कोणी साथ देत नसेल तर काही नाही, पण बरोबर राहून कोणी धोका देत असेल तर ते सहन होत नाही. जेव्हा बुद्धी भ्रष्ट होते त्यावेळी समजून सांगणाऱ्याचाच जास्त राग येतो. घराचा दरवाजा छोटाच ठेवा तुमच्या, जो वाकून आत येईल समजून घ्या, तोच तुमचा आपला आहे. बोला त्यांच्याबरोबरच ज्यांना तुमच्याबरोबर बोलायचं आहे, कारण कोणाच्याही मागे मागे पळून स्वतःला अपमानित करणं चांगली गोष्ट नाही. इथे तर आपल्या श्वासांचा भरवसा नाही आणि तुम्ही दुसऱ्यांवर भरवसा करता. आयुष्याने मला हे शिकवलं आहे की लोक तुमच्यामधील कमतरतेमुळे नाही तर तुमच्यामधील कौशल्यांमुळे तुमचा रागराग करतात. जास्त अपेक्षा ठेवू नका कोणाकडूनही, कारण जेवढा जास्त आपलेपणा तेवढी खोल जखम होते. आयुष्याने मला हेच शिकवलं आहे की मेहनत करा, थांबू नका आणि परिस्थिती कशीही असली तरीही कोणाच्याही समोर झुकू नका. अशा माणसांसाठी झुरू नका जो तुम्हाला झुरत सोडून गेला. सोडण्याआधी याचा विचारसुद्धा केला नाही की तुमच्या मनाला कसं वाटेल. बऱ्याच वेळा असेच लोक चेहऱ्यावरचं हसू हिसकावून घेतात. ज्या माणसाला तुम्ही जाणीव करून दिली आहे की ती व्यक्ती तुमच्यासाठी खूप गरजेची आहे. मित्र, पुस्तकं, रस्ता आणि विचार चुकीचे असतील तर दिशा भटकवतात आणि बरोबर असतील तर आयुष्य घडवतात.
नेहमी लक्षात ठेवा, असफलता अनाथ असते आणि सफलतेचे खूप नातेवाईक असतात. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.